यंदाच्या वर्षी आमचं हे पर्यावरणपूरक गणपतीचं 30वं वर्ष आहे. हाताने मातीची गणपतीची मूर्ती आम्ही बनवतो, त्याला कलर कोणताही न देता तशीच ती पूजा करतो. इतरांनाही त्याचं मार्गदर्शन करून फार वर्षापूर्वीची परंपरा आम्ही यावर्षीही चालवलेली आहे. लहान मुलांना गणपती शिकवून आज बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात अशा पद्धतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा केली जाते. तसंच आमच्याकडे मागच्या वर्षी आम्ही सीन जो केला होता तो दोन बाळं येणार आहेत म्हणून आदिमाया आदिशक्तीचं पूजन केलं होतं. त्यावेळेला पाळणा दाखवलेला, पाळण्यात देवी पाळण्याची पूजा करते असं आमचं मागच्या वर्षीचा सीन होता. यावर्षी दोन बाळं, एक आदित्यराजे आणि एक रुद्रांश, मुलाला आणि मुलीला दोन मुलं झाल्यात म्हणून आम्ही आई आदिमायेला असं मांडीवर घेतलेली आदिमाया आमच्या घरी प्रगट झालेली असं दाखवले. तिच्या फराळासाठी आम्ही सगळं असं फराळाचं दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलेलं आहे. तर यावर्षी महिलांवर अनेक अत्याचार झाले आणि ते अत्याचार थांबवण्यासाठी आपल्याला आदिमाया सूचित करत आहे, कायदा व सुव्यवस्था महिलांच्या बाजूने असावा. आणि आमचे शंकर भगवान प्रत्यक्षात इथं अवतरलेले आहेत, ते सांगतात बेटा पढाओ आणि बेटी बचाओ. पहिला आमचं ब्रीद असं होतं, बेटी पढाओ बेटी बचाओ, नाहीतर आता ह्या वेळेला आवर्जून सांगावंसं वाटतंय बेटा पढाओ. पढाओ म्हणजे मुलांनाही काहीतरी तारतम्य पाळलं पाहिजे. स्त्रियांच्यावर अत्याचार जो मुलांमुळं पुरुषांमुळं होतोय तो थांबला पाहिजे. यावर्षीचा ज्वलंत आत्ताचा झालेलाच देखावा असा होता, आम्ही तो देखावा मांडलेला आहे. बदलापूरमध्ये लहान मुलींच्यावर अगदी त्या मुलींना सेक्स म्हणजे काय माहिती नाही आहे, तर अशा मुलींना जे त्यांच्यावर अत्याचार केला, लैंगिक छळ झाला आणि त्या मुलींना काहीसुद्धा समजलं नाही, तर त्या मुली घरात आई बाबा मला काहीतरी होतंय, मला काय सांगता येत नाही, अशा या समाजातल्या एकदम घाणेरड्या वासनेनं वखवकलेल्या पुरुष जातीची जी समाजावर अनिष्ट परिणाम होत आहे तो वाचला पाहिजे. हे आम्ही या देखाव्यातनं सांगितलं आहे की बदलापूरला जे झालं तर आईला वाटतंय माझ्या लेकीला न्याय मिळेल का, आई म्हणत आहे माझ्या लेकीला न्याय मिळेल का. त्याच पद्धतीने कधीतरी आम्हाला न्याय मिळेल का असं म्हणणाऱ्या या स्त्रिया आज समाजात आहेत. जगू दे आई म्हणून आणि बाई म्हणून अशी सांगणारी एक बाई इथं दाखवलेली आहे. आणि माझा जन्म फक्त पुरुषांसाठी नाही तर मला स्वातंत्र्याने जगू दे असं सांगणारी ही एक महिला आहे. हे समाज प्रबोधनाचं आम्ही यावर्षी आम्ही यावर्षी हा असा देखावा केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही 30 वर्षाची परंपरा इथे पाळलेली आहे. गेली 35 वर्ष आम्ही हा उपक्रम करतो आमच्या घरातूनच आणि असं समाज प्रबोधन सगळीकडे व्हावं, पर्यावरणपूरक गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात यावी हाच उद्देश आहे. म्हणजे निसर्गातील देवता ही निसर्गातच परत विलीन व्हावी आणि ती साध्या पद्धतीने व्हावी असं आम्ही या आमच्या प्रबोधनातून सांगत आहोत. असा हा आमचा देखावा आहे.
आता चालू झालं. केले व्यवस्थित सोड.